दररोज नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठी काय बनवावं हा मोठा प्रश्न असतो. तर नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 2 अंडे, 1 वाटी Maida आणि काही Mix vegetable वापरून येथे andyacha Paratha करणार आहोत, जो खाण्यासाठी हेल्दी तर आहे पण झटपट पण बनतो. तुम्ही इथे बघू शकतात किती सॉफ्ट इथे आपला पराठा बनलेला आहे. तुम्ही हा सॉसबरोबर हिरवी चटणी किंवा लोणच्याबरोबर पण खाऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेलं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, अद्रक, लसूण, तीळ आणि थोडासा हिरवी मिरचीचा ठेचा किंवा बारीक चिरलेली हिरवी मिरची पण इथे वापरू शकतात. त्याचबरोबर घेतलेला आहे Maida. तर इथे मी 2 अंड्यासाठी 1 वाटी आणि अजून थोडासा म्हणजे 1.5 वाटी Maida इथे वापरणार आहे. तर सर्वात आधी अंडे आपण व्यवस्थित फेटून घेणार आहोत. दररोज मुलांना पण पोळी भाजी खायचा कंटाळा येतो. अशा प्रकारे जर तुम्ही पराठे केले तर मुलेही आवडीने खातील. त्यामुळे टाकत आहे आपल्या भाज्या. तुम्ही इथे बारीक चिरलेला गाजर वापरू शकता, शिमला मिरची पण वापरू शकतात. ज्या पण भाज्या अवेलेबल आहे घरामध्ये त्यासुद्धा ते टाकू शकतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टाकत आहे थोडंसं चिली फ्लेक्स, नॉर्मल लाल मिरची मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. ह्यात टाकत आहे Maida आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा एक डो रेडी करायचा आहे, सॉरी एक बॅटर रेडी करायचा आहे. बॅटर आपल्याला हे घट्टच हवं आहे, पातळ बॅटर नको आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे दूधसुद्धा वापरू शकतात पाण्याच्या ऐवजी. मी इथे फक्त पाणीच वापरून बॅटर रेडी करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट असं आपला बॅटर इथे रेडी झाला आहे. जास्त पातळ पण नको आहे. 5 ते 7 मिनटं हे आपण रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवणार आहोत. आता तवा गरम केला होता, थोडंसं त्याला तेल लावलं होतं. तुम्ही इथे तूप किंवा बटर पण वापरू शकतात. बॅटर घ्यायचं आहे आणि जसं डोसा आपण पसरवतो ना, सेम त्या प्रकारे इथे हे बॅटर आपण तव्यावर पसरून घेणार आहोत. साईडने तेल सोडायचं आहे आणि जोपर्यंत वरची साईड पूर्ण अशी कोरडी होत नाही ना तोपर्यंत हे पलटायचं नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतात एका साईडने हे छान आपलं भाजलं गेलं की हे पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान आपण हे भाजून घेणार आहोत. उलटणी घ्यायची आहे आणि उलटणी व्यवस्थित दाबून दाबून हे भाजायचं आहे, म्हणजे पराठा छान क्रिस्पी पण होतो.
बघा, इझिली पण हे सुटत आहे आणि तेलसुद्धा आधी तव्यावर कमी टाकायचं आहे. जास्त तेल असेल तर हे तव्यावर व्यवस्थित पसरत नाही. जसं आपण डोसा बनवतो ना, त्याच प्रकारे हे पण बनवायचे आहेत. दुसऱ्या साईडने पण तेल किंवा तूप किंवा बटर सोडायचं आहे आणि व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित हे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे करायलाही सोपं आहे आणि चवीला पण खूप टेस्टी लागतं.
तुम्ही इथे बघू शकता, छान दोन्ही साईडने.
लहान मुलं पण आवडीने खातील. हे मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे छान रेडी झालेलं आहे. आपण हे काढून घेणार आहोत आणि बाकीचे सुद्धा असेच आपण पराठे रेडी करून घेऊयात. तर इथे आपले अंड्याचे झटपट बनणारे असे पराठे रेडी झालेले आहेत. करायलाही सोपे आणि चवीलाही थोडेसे वेगळे लागतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.